हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? मजेत ना?
हाय.
आम्ही पण मजेत. तर आज मी बनवणार आहे काजू मसाला, काजू मसाला किंवा काजू करी. तर चला पाहूया काजू करीची रेसिपी. तर काजू मसाल्यासाठी लागणारं साहित्य इथं मी घेतले जिरं, तमालपत्र, ल मिरे, लवंग, दालचिनी आणि इलायची आणि हे फूल आणि एक वाटी काजू, कांदे आणि काही अद्रक, लसूण आणि टोमॅटो. यामध्ये आहे लाल तिखट, गरम मसाला, चिमूटभर हिंग आणि हळद. मी कमी लाल तिखट किंवा स गरम मसाला घेतला आहे, माझे लहान मुलं आहेत त्यामुळं तुम्हाला जसं तिखट पाहिजे त्या मानाने तुम्ही तिखट ॲडजस्ट करू शकता. मी काय बनवत असताना दादूची घाई बघा, तो सारखा माझ्या पाठीपाठीच असतो, है ना दादू? तर काजू करीसाठी मी पहिल्यांदा इथं घेतला आहे कांदा आणि त्याला कांदा टोमॅटो या दोघांना मी रफली चॉप करणार आहे. आता आपण गॅसवरती कढई ठेवूया आणि त्यामध्ये एक पळी तेल घालूया आणि तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण खडे मसाले घालूया, जे की आपण सगळे खडे मसाले काढून घेतले होते ना, ते खडे मसाले आपण यामध्ये ॲड करूया. आणि त्यानंतर हे खडे मसाले जास्त नाही भाजू द्यायचे, थोडेसे आपले गरम झाले की त्यामध्ये आपण ॲड करूया थो कांदा. यामध्ये आपण कांदा ॲड केलेला आहे आणि कांद्याला थोडंसं बारीक गॅसवर थोडं सॉफ्ट होऊपर्यंत आपण त्याला भाजून घेणार आहोत किंवा परतणार आहोत. तर त्यानंतर त्यामध्ये आलं आणि लसूण देखील घालूया आणि याला थोडंसं सॉफ्ट होऊपर्यंत हलवत राहायचं. कांदा थोडासा सॉफ्ट होईल, सॉफ्ट झाल्यासारखा दिसला की त्यामध्ये आपण लगेचच मग टोमॅटो देखील ॲड करणार आहोत. आता बघा कांदा थोडासा सॉफ्ट झाल्यासारखा वाटतोय. आता यामध्ये आपण काजू देखील घालणार आहोत.
काजू घातल्यानंतर एक दोन मिनटं आपण याला चांगलं परतवून घेऊया, जेणेकरून थोडासा काजूचा कलर चेंज होईल. बघा, थोडा काजूला हलका ब्राऊन कलर आला की यामध्ये आता आपण टोमॅटो देखील ॲड करूया. टोमॅटो देखील आपण यामध्ये ॲड केलेला आहे. आता या सगळ्या कांदा, टोमॅटो आणि बाकीच्या सगळं आहे याला आपण थोडंसं छान असं ढवळून घेऊया, मिक्स करूया आणि थोडा वेळ ह्याला दोन ते तीन मिनटं छान असं सॉफ्ट होऊपर्यंत परतत राहूया. आपला कांदा, काजू वगैरे थोडेसे सॉफ्ट झाले होते. आता टोमॅटो देखील थोडंसं सॉफ्ट होऊपर्यंत आपल्याला ह्याला परतायचं आहे. यामध्ये मी थोड्याशा कोथिंबीरीच्या काड्या पण टाकल्या आहेत. आणि हे पहा, आपलं हे सगळं मिक्सचर सॉफ्ट झालेलं आहे. यामध्ये मी थोडंसं मीठ पण घातलं आहे आणि थोडंसं नंतर पण घालणार आहोत, त्यामुळं थोडंच घालायचं आहे. आता हे सगळं मिक्स मिक्सचर आपलं सॉफ्ट झालेलं आहे. आता ह्याला आपण छान असं पेस्ट करून घेऊया. एकदम ह्याची पेस्ट एक बारीक करून घ्यायची आहे. तुम्ही याला चाळून पण घेऊ शकता, पण अगदीच त्याची गरज नाही पडत चाळून घेण्याची. त्यानंतर मी दुसऱ्या कढईमध्ये तेल टाकून थोडेसे काजू शाडो फ्राय करून घेत आहे. काजूंना जास्त लाल नाही होऊ द्यायचं, थोडासा ब्राऊन कलर आला की त्याला आपण काढून घेऊया. बस, त्यानंतर काजू आपण काढून घेतलेले आहे. त्यामध्ये तेल टाकून सगळे गरम मसाले जे आपले सुके मसाले होते ते ॲड केलं, काळं आपलं वाटण ॲड केलं आणि थोडंसं ढवळून घेतलं. हे यामध्ये काजू असल्यामुळं हे थोडंसं कढईला चिपकतं, त्यामुळे सारखं ढवळून घ्या, सारखं ढवळत राहायचं याला, जेणेकरून आपलं हे ग्रेव्ही कढईला चिपकणार नाही. मग त्यानंतर धने पावडर मी इथं विसरले होते म्हणून मी वरतून धने पावडर ॲड केलेली आहे आणि ह्याला छान असं ढवळून घेतले. छान असं मिक्स करून याला जोपर्यंत ग्रेव्हीला तेल सुटत नाही तोपर्यंत हलवत राहायचं.
याला थोडा वेळ लागतो तेल सुटायला. आणि एकदा का मसाला आपला छान परतवला की त्यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी ॲड करूया. यामध्ये मी आता थोडंसं पाणी ॲड करते. हे पहा, मला जास्त पातळ अशी भाजी नाही बनवायची आहे, ग्रेव्ही थोडी घट्टसरच बनवायची आहे, त्यामुळे मी थोडंच पाणी घालते. तुम्हाला भाताबरोबर थोडीशी पातळ लागत असेल तर तुम्ही अजून थोडंसं पाणी ॲड करू शकता. हे पहा, मस्त अशी क्रीमी क्रीमी दिसत आहे आपली ग्रेव्ही. आता यामध्ये आपण जे शॅलो फ्राय केलेले काजू होते ते ॲड केले आणि यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, छान असं याला मिक्स करून घेऊया. किती छान क्रीमी क्रीमी टेक्स्चर आलेला आहे. त्यानंतर थोडा वेळ झाकण ठेवून आपण याला वाफ काढून घेऊया, एक दोन ते तीन मिनिटं, जास्त वेळ नाही. हे पहा, एक दोन ते तीन मिनिटं वाफ काढून घेतली आहे. मगाशी थोडं मीठ घातलं होतं, मी अजून थोडंसं मीठ घालते. त्यानंतर अजून एक दोन ते तीन मिनिटं आपण ह्याला झाकण बंद करून बारीक गॅसवर शिजवूया आणि त्यानंतर यामध्ये कस्तुरी मेथी ॲड करूया. कस्तुरी मेथी ॲड केल्यानंतर ह्याला छानपैकी असं ढवळून घेऊयात. पहा किती मस्त क्रीमी क्रीमी दिसते. अजून एखादा मिनटं आपण याला झाकण ठेवून शिजवून घेऊयात. आणि हे पहा, मस्त आपला काजू मसाला किंवा काजू करी रेडी आहे. तुम्ही याला भाताबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता. तर छान आपला असा काजू मसाला रेडी झालेला आहे. दादू एवढी काजू मसाला बनवून झाला तरी पण दादू इथून हल्ला नाही, माझ्याच पाटी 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 है ना दादू. चला तर हम्म, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.